आई, हे घे. भास्कर दादानं मागितले होते ना 50,000 रुपये मला. हे घे, हे ताजो ठेवून दे. भास्कर दादा आला की भास्कर दादाला देऊन देशील.
हो रे बापा, त्यानं पैसे मागितले होते, मला फोन आला होता तेसावला.
मग तुला मला सांगितलं काऊन नाही?
मला असं वाटलं बाप्पा तू देतं का नाही देत.
काऊन नाही देईन? मला जेव्हा गरज होती तेव्हा भास्कर दादाने किती मदत केली माई. हे घे, ताजो ठेवून दे, मग उद्या भास्कर दादाला देऊन देशील. हे घे, ठेवून दे ताजो पैसे.
माय बाई वा, थकून जातो रे बापा कामं करू करू घरातले, पुऱ्या घरातले कामं मला एकटीलाच करावं लागतात. हां, उशी कसं नाही, माझी सासू बसून राहते पण उशी मदत नाही करीन मला कामात नाही, थोडीशी कामात मदत करीन का काही का काही. हं.
हे काही पैसे ठेवून दे कपाटात नाही सांभाळून.
माय बाई, पोरका असा ना माया नवऱ्यासारखा. पाय ना कसे पैसे देते माझ्याजवळ ठेवायले, बायकोजवळ नाही मायजवळ. लग्न झालं त्यापासून आजपर्यंत मला पैसे ठेवायला दिले नाही या माणसानं. हां, पैसे आले की आपल्या मायजवळ देऊन देते, आपल्या मायजवळ देऊन देते. असं नाही आपल्या बायकोजवळ देईन पैसे ठेवायले का काही का काही. हं, पुरे पैसे कधी आपल्या मायजवळच देते, मायजवळच देते. आणि माय काय करते, हं? पुरा पैसा जमा करते आणि आपल्या पोरीला पाठवून देते गावाले. म्हणजे माया नवऱ्याची कमाई आणि माया नवऱ्यातले पाठवून देते लगे. या माणूसच आहे ना, माया नवराच बेकार आहे ना. हं? कोणाला म्हणून काय फायदा? आपल्या बायकोजवळ नाही द्यायला पाहिजे काही ना पैसा. हं? आपल्या खराब दिवसासाठी दोन पैसे जोडून ठेवते बाई. हां, आपल्या बायकोजवळ नाही, उठलं सुटला की चालला आपल्या मायजवळ, उठला सुटला की चालला मायजवळ पैसे द्यायला. मग एवढंच होतं तर बायको काय केली, काय केली बायको? हां, बायकोला काही व्हॅल्यूज द्यायची नव्हती, कोणता घरातला व्यवहार बायकोच्या हातात द्यायचाच नव्हता, तर मग बायको काय केली या माणसानं? राहता तसाच बिना लग्नाचा. आता बायको केली तर बायकोजवळ द्यायला पाहिजे ना. हं? थोडे पैसे बिशे द्यायला नाही पाहिजे का बायकोजवळ? मला तर खर्चाले उसक नाही विचारत. हां, तुला खर्चाले पाहिजे का काही का काही. हं, पुरं सामान मग मायच्या घरून आणतो. हा माणूस काहीच नाही घेत मला, काहीच नाही. माया तर नशीब फुटलं रे बापा, नशीब फुटलं.
दे नाही, ठेवून दे सांभाळून पैसे.
बापा माझं काय देतो तू? हां, त्या बायकोजवळ दे. हां, त्या बायकोजवळ दे पैसे, माझं काय देतो?
आई, आतापर्यंत तू जो पैसे देत आलो ना, तर आताही तुलाच देईन ना. बायको आली तर काय झालं?
बापा ती बायको म्हणा माझ्याजवळ देते पुरा पैसा, हां माझं काही देत नाही.
कायले वाटन तिला काही, कायले वाटन? पहिल्यापासून देतो ना मी तुला पैसा, काय त्याच्यात नाही. हे घे, हे ठेवून दे पैसे.
बरं बापा दे मग, आता तू म्हणून राहिलं तर सांभाळून ठेवून देतो मी. द्या द्या पैसे आपल्या मायजवळच द्या, माझं काही नका देऊ, आपल्या मायजवळ देत जा कधी पैसे. आता पाय ना मा सासूला कसं सबक शिकवतो तर पाय म्हणा. लय झालं मा सासूचं, लय झालं. मी काही म्हणत नाही तर फायदा उचलला मा सासूनं, पुरा फायदा उचलला. आणि हा मानवरा तर आहेच मायचा ऐकणारा. मा सासूला लाज नाही वाटत, पटकन घेऊन घेते पैसे लगे आणि ठेवून देते दाबून, आणि मग आपल्या पोरीला नेऊन देते. नाही नाही, मा सासूला सबक शिकवाच लागेल मला, शिकवाच लागेल आता. मी काय म्हणून राहिली बाप्पा, हे पैसे घेता आपल्या बायकोजवळच ठेवायला देता. हां, उद्या सकाळी भास्कर आला तर त्याला देऊन देता, किंवा मग तुला जायला पाहिजे होतं त्याच्या घरी आणि तिथं देऊन द्यायला पाहिजे होतं त्याच्या घरी नेऊन.
येईन ना, येईन ना भास्कर दादा, पैसे त्याला येईनच ना. कसं मी घरी राहतो नाही राहत, मग तू याजवळ दिले मी ना, तर भास्कर घरी आला तर तू देऊन देशील, आणि नाही आला तर मी जाईन तेव्हा मी देऊन देईन. आणि तशी बी तू सांभाळून ठेवतो पैसे बरोबर. घे, ठेवून दे.
बरं दे बाप्पा दे.
ते कधीही पैसे आपल्या मायजवळ देतात. हां, काही झालं तर आपल्या मायजवळ. मला काही लागलं, मला काही घ्यायचं असलं तर माझ्या सासूसमोर मला हात फैलावं लागतात. आता हे पाहिजे, देता का पैसे? हां, तेही पैसे लागतात, तेही मागतात. हां, आई मला हे काम आहे, दे बरं पैसे. असं नाही की आपल्या बायको तो देऊन देईन का काही का काही, आपल्या दोघाला काही लागतात आपण घेऊ शकतो बाप्पा. चार पैसे आपल्या बुड्यापासाठी जमा करून ठेवा का काही का काही. हं, सबना सबना पैसा आपल्या माझ्याजवळ ते ठेवाले, माझं काहीच नाही, काहीच नाही. किती चांगल्या घरची पोरगी आहो म्हटलं मी. मायबापाची तर काहीची कमी नव्हती मला, काहीचीच कमी नव्हती. हां, आईच्या इथं पुरे पैसे अदल्याचे व्यवहार मा हातात होते म्हटलं, मा हातात. इथं तर काही नाही बाप्पा, काही नाही. नोकरानीपेक्षा काही इज्जत नाही आहे माई. हां, जेवढी नोकरानीची इज्जत असते ना तेवढी माझी इज्जत आहे. पुऱ्या घराचे कामधंदे मापासून करून घेतात आणि मला काहीच नाही देत, काहीच नाही देत मला. घराची पुरी सरकार म्हटलं मा सासूच्या हाती आहे, मा सासूच्या हाती, मा हाती काहीच नाही ना माय, काहीच नाही. पण नाही नाही, आता नाही सहन करीन मी, आता नाही करीन सहन. किती दिवस सहन करीन बाप्पा? झाले ना लग्नाला 5 वर्ष. हां, 5 वर्षापासून त्या माणसानं मा हातात 1 रुपया नाही दिला म्हटलं ठेवाले की घे सारिका, हे घे, हे पैसे ठेवून दे कपाटात, नाही तुला लागलं तर खर्च करशील, नाही तर नको करशील, हे राहू दे जमा ताजोड. असं कधीच नाही केलं ना माया, कधीच नाही केलं त्या माणसानं. नशीबच खराब आहे ना माया, नशीबच खराब आहे. किती दिवसात सांगितलं त्याले की आपल्या लग्नाचा सालगिरा येणार आहे वा, मग साडी घ्यायची आहे. हां, 7,000ची साडी आहे म्हटलं, ते लयच चांगली साडी आहे ना, पाहून आली मी दुकानातून. हां, 7,000ची आहे फक्त. किती दिवसाची म्हणून राहिली मी त्याले की आपल्या लग्नाच्या सालगिरासाठी मला साडी घेऊन द्यावं, साडी घेऊन द्यावं, ते 7,000ची साडी आहे घेऊन द्या. पण एक गोष्ट नाही ऐकत म्हटलं ते माणूस, कानावर नाही घेत गोष्ट नाही, कानावर. कधी म्हटलं पैसे नाही आहे जाऊ दे नंतर पाहू, पैसे नाही आहे नंतर पाहू. या माणसाचं तर नंतर पाहू नंतर पाहू ऐकून मी तर पागल झाली रे बापा, पागल झाली पुरी.
सारिका, ए सारिका.
काय आहे, काय काम आहे?
बापा रे, एवढा कायचा राग आला?
कायचा रागाला माहीत नाही तुम्हाला?
नाही, सांग ना कायचा राग आला?
मी काय म्हणतो, सध्या या माणसासंग रागानं बोलून काही फायदा नाही आहे. या माणसाजवळ पैसे आहे, त्याच्या माझ्याजवळ ठेवायला दिलेले आहे ना पैसे, आयडियानं प्रेमानं. हां, 10,000 रुपये मागून घेतो साडीसाठी, आहे का नाही बरं? अशीच करतो. <laughs> नाही वा, मला काय होईल, मला काही नाही झालं. कधी आले तर?
बस सध्या चालू.
एकदम सध्याच आले का?
बस सध्या चालू.
असं असं. मी काय म्हणून राहिली होती,
हां, काय म्हणत होती?
मला आहे का नाही थोडेसे पैसे पाहिजे होते हो.
थोडेसे पैसे पाहिजे होते. ठीक आहे ठीक आहे. किती पाहिजे होते तर आणि कायले पाहिजे होते?
अहो ते माझी मैत्रीण आहे ना, ते तुम्हाला माहीत आहे ना, अंजू, अंजू, तिनं एवढी मस्त साडी घेतली व. हां, त्याच्या लग्नाचा सालगिरा होता ना, तिच्या नवऱ्याने एवढी चांगली एवढी सुंदर साडी घेऊन दिली की तुम्हाला काय सांगू. हां, सेम तशीच साडी आहे ना, मीनं बी पाहिलेली आहे, पाहून आलेली आहे मी. मला घ्यायची आहे.
बरं बरं, घेऊन घेशील ना मग, घेऊन घेशील.
खरंच?
हो खरं, घेऊन घेशील.
मग चला काढा 10,000 रुपये. हां, द्या 10,000 रुपये, 10,000ची आहे ती साडी.
बापा रे, 10,000 रुपये कासाठी साडी घेऊन राहिली का पुऱ्या गावासाठी साडी घेऊन राहिली? 10,000 रुपये साडीले फक्त?
अव साडी महाग आहे ना ते, साडी बी तशीच आहे ना, तुम्ही पाहसान ना तर मग म्हणसाल खूपच मस्त साडी आहे ना हो बापा, खूपच मस्त साडी आहे. मी ना तर पाहिल्या बरोबर पसंत आली मला, पाहिल्याबरोबर. मी तर दुकानदाराला सांगून बी आलेली आहे, ही साडी कोणाला देऊ नका म्हटलं, मी येऊन घेऊन जाईल. मी ना दुकानदाराला म्हटलं हे साडी माझ्यासाठी बाजूला काढून ठेवा म्हटलं भाऊ, मी येतो म्हटलं साडी घ्यायला, 1-2 दिवसातच येतो.
जर मी एक दोन दिवसात ते साडी घ्यायला नाही गेली ना, तो दुकानदार कोणालाही देऊन देईन ती साडी, कोणाला देऊन देईन आणि कोणीही बी घेईन ती साडी. खूपच मस्त साडी आहे, खूपच सुंदर साडी आहे. मला वाटलं होतं आपल्या लग्नाचा सालगिरा येईन तर तेव्हा घालीन बापा मी. का हो, देसान ना मला साडी, देसान ना?
सारिका हुशमध्ये आहे का तू? 10,000 रुपयाची साडी कोणी घेत असते का? घेत असते का कोणी?
वाटलंच मला, वाटलंच तुम्ही घेऊन नाही देसान म्हणून वाटलंच मला.
अरे सारिका, सारिका ऐकतं खरी माया, ऐकतं खरी.
काही नाही ऐकायचं आहे मला, काही नाही ऐकायचं आहे.
सारिका 10,000 रुपये लय झाले ते, लय झाले ना.
कायचे लय झाले? काही नाही झाले.
माझ्याजवळ नाही आहे ना एवढे पैसे, नाही आहे. कुठून आणू मी 10,000 रुपये, कुठून आणू?
खरं तुमच्याजवळ पैसे नाही, खरंच नाही आहे.
अरे खरंच नाही आहे, तू शपथ.
हां बापा, माझी शपथ गिपत नका करू बापा, मला काही होऊन जाईल. तुमचं काय बापा? हां, मला काय झालं दुसरी बायको करून घेसान, माझी शपथ काय घालता? माझी चुका एवढा वर आला का लगे? अशा खोट्या खाट्या शब्दा नका घालू माया. हं, बिलकुल नाही घालायच्या खोट्या खाट्या शब्दा मायावाल्या. एकूण ते एक पोर घ्या म्हटलं माय बापाले मी. हां, माझी शपथ घालता का तुम्ही खोटी खाटी?
बरं तू नाही, माई घालतो, माई शपथ घालतो मी. माझ्याजवळ नाही आहे पैसे, नाही आहे.
खरंच नाही आहे तुमच्याजवळ बी नाही आहे, तुमच्या आईजवळ बी नाही आहे.
हा पाय, आईचं तर काही माहीत नाही, पण माझ्याजवळ नाही आहे, नाही आहे माझं.
कसे काय राहतील तुमच्याजवळ पैसे? पुरे पैसे आपल्या माझ्याजवळ देऊन देता तुम्ही. हं? एक रुपया नाही देत म्हटलं माझ्याजवळ, पुराचा पुरा पैसा माझ्याजवळ देऊन देता.
देतो तो काय झालं, त्याचेच पैसे आहेत ते.
त्याचे पैसे आहे, माय काही नाही आहे, माय काही नाही आहे.
आहे ना तुझ्या बी देतो ना तुला बी पैसे देतो ना. किती रुपये लागतात? 1000 रुपये लागतील साडी घ्यायला, जास्तीत जास्त 2000 लागतील. तू 10,000 म्हणून राहिली ना, 10,000, 10,000 म्हणतात त्याले. हो, कमवायला किती टाईम लागते 10,000?
राहू द्या हो बापा, राहू द्या, या गोष्टी नका सांगू मला. या गोष्टी नका सांगू. आपल्या माझ्याजवळ 50,000 रुपये देऊन दिले, तुम्हाला काय वाटते मला माहीत नाही पडेल? हां, मी घरात नाही राहत, मी बाहेर राहतो. सर माहीत आहे मला, सर माहीत आहे, सर पाहतो आणि चुप बस तुम्ही. तुम्हाला काय वाटते मला काही माहीत नाही? काही माहीत नाही मला, सर माहीत आहे मला, सर पाहतो मी. हां, चुप बसतो मी, चुप बसतो. असं वाटते काय म्हणा बापा, काय म्हणा बापा, या घरात तर काही अवकात नाही आहे माई, काहीच अवकात नाही.
असं काही नाही आहे, तू या घरात नाही अवकात नाही का काही नाही, तू या घराची सून आहे, सर्व तुझेच आहे ना, तुझेच आहे सर्व.
राहू द्या हो बापा, सर मनाच्या गोष्टी आहे, काही नाही आहे माया, काही नाही आहे. फक्त म्हणता तुम्ही असं सर तू आहे, सर तू आहे, काहीच नाही आहे माझ्या घरात, काहीच नाही आहे, काही नाही चालत त्या घरात नाही माई. सरी तुमच्या आईची चालते म्हटलं, तुमच्या आईची, सर तुमच्या आईची चालते. या घरात नाही फक्त एका कामवाल्या बाई एवढी आहे म्हटलं माझी अवकात, फक्त कामवाल्या बाई एवढी. हे म्हणणं आहे फक्त तुमचं, दिवस आणि रात्र या घरात काम कर आणि पगाराच्या जागेवर तुला 2 टाईमचा खाना आणि 1 टाईमचा नाश्ता देतो आम्ही, बस.
असा काय विचार करतो तू? तुझ्याच घर आहे नाही हे, कोणा दुसऱ्याचं घर आहे? दुसऱ्याच्या घरात कामं करतो तू? तुला पैसे द्यायला लागन. हां, तुझेच घर आहे हे, आपल्या घरात कामं करायचे, कोण पैसे घेते, कोण घेते पैसे?
राहू द्या हो बापा, ह्या गावच्या गोष्टी मासून काही करू नका तुम्ही, काही करू नका माझ्यासोबत. 10,000 रुपये द्या म्हटलं तर तुम्ही किती काट्या करू राहिले माझ्यासोबत? हां, किती काट्या करू राहिले तुमच्याजवळ पैसे असल्यावर बी.
ते पैसे माये नाही आहे ना, माये नाही आहे, ते भास्कर भाऊले पैसे द्यायचे आहे, त्याचे पैसे आहेत ते, ते फक्त आईजवळ ठेवायला दिलेले आहे.
माहीत आहे बापा, काही जास्त नाटक करू नका आणि जास्त काही खोटे बोलू नका. हां, सर माहीत आहे मला, सर माहीत आहे. एक तर तुमच्या एकूण आहे बापा, तुमच्या आईला मागायला जाईल तर तुमच्या आई मला देणार नाही, तुम्हाला मागितलं तुम्ही असे बोलू राहिले. माहीत आहे जिंदगी बरबाद आहे बापा, जिंदगीच बरबाद आहे.
पण तू बी काय बोलू राहिली, डायरेक्ट 10,000 मागू राहिली ना तू, म्हणतो 10,000ची साडी घेऊ राहिली.
आताच तर दिवाळीला साडी घेतली तू ना, हं? किती हजाराची घेतली? 7,000ची साडी घेतली ना तू दिवाळीले? हं? सध्याच साडी घेतली, आता डबल साडी पाहिजे का तुला? ते दिवाळीची साडी घालून घेशील ना लग्नात सालगिराले? आताच तर घेतलेली आहे ते का जुनी झाली का लगे?
दिवाळीत साडी घालू मी आहे ना, दिवाळीत साडी घालू लग्नाच्या सालगिराले, नवीन साडी नाही.
आता दिवाळीला एवढी महाग साडी घेतली तर सालगिराला स्वस्त घेऊन घेऊ. हां, लग्नाच्या सालगिरासाठीच पाहिजे तुला साडी. 1,000ची घे, जास्तीत जास्त 2,000ची, 10,000ची साडी घेतं का? एवढा पैसा नाही बाबा माझ्याजवळ, एवढा पैशावाला नाही आहे मी.
माहीत आहे मला, माहीत आहे किती पैसे आले आणि किती पैसे आले नाही, माहीत आहे मला सर, सर माहीत आहे मला. ओ बाप्पा विनोद, तो भास्कर आला रे, भास्कर आला.
अरे भास्कर दादा आला, लवकरच आला. हो हो आई, आलो आलो. भास्कर दादा आला म्हणते. पाय तुम्ही काय म्हणून राहिला तो, तू भास्कर दादासाठी लवकर चहा बनव.
ए रे बाप्पा बसून आहे तो.
हो आई, आलो आलो.
खरं ह्या घरात तर काही अवकात नाही माई, काहीच अवकात नाही आहे. पैसे असल्यावर बी मला देऊ नाही राहिले, ते असल्यावर बी नाही देऊ राहिले. आता म्हणा पा म्हणा, आता मी काय करतो, काय करतो आता पाच म्हणा तुम्ही. लय झालं बाई यायचं, लय झालं, लय केलं मी सहन, आता नाही होत माझ्यानं सहन. आता डोक्याच्यावर पाणी गेलं मायाला, आता नाही होत सहन माझ्यानं. या लोकांचं 5 वर्षापासून सहन करू राहिली म्हटलं मी, आता नाही होत माझ्यानं सहन, आता नाही होत. आता पा म्हणा तुम्ही, काय करतो मी, कसे तुमचे तमाशा करतो पा म्हणा. ना तुमच्या घराचा तमाशा रोडावर दाखवला ना मी ना, तर नावाचीच सारिका नाही मी, नावाचीच सारिका नाही. हे घे बाबू भास्कर, हे घे 50,000 रुपये.
काकू लय मला मोक्यावर दिले बरं तुम्ही ना पैसे. हां, मला लय अर्जंट करत होती पैशाची, बरंच झालं मला दिले तुम्ही ना. कसं मा पोराचं ॲडमिशन करायचं आहे, त्याच्यासाठी मागू राहिलो तुम्ही पैसे, बरंच झालं दिले बापा तुम्ही ना.
कशी काय नाही देणार रे भास्कर तुले पैसे? हां, तू ना माया पोराची विनोदची किती मदत केली म्हटलं जेव्हा त्याला पैशाची गरज होती तेव्हा. आता तुला पैशाची गरज आहे तर तुला का मदत नाही करीन का तो पैशाची? हां, मदत नाही करीन का? ते ना आता थोडा वेळ पहिलेच पैसे दिले ते माझं, म्हणे भास्कर दादा आला तर देऊन देशील म्हणे, नाही तर तो घरी घेऊन येणार होता तुझ्या पैसे.
काकू लवकरच वापिस करीन मी पैसे, लवकरच करीन.
करणार रे बाबा, अरे म्हणा वापस कर, काय त्याच्यात नाही. तुला पैशाच्या बात कोणी बोललं का, बोललं का तुले? घे पैसे घे.
हो काकू. आला का भास्कर दादा आला? दिले पैसे भास्कर दादाले?
हो रे बा, दिले दिले. तू हे पैसे लवकरच वापस करीन बरं मी, हां लवकरच करीन वापस.
आरामात then दादा, आरामात दे, काही प्रॉब्लेम नाही.
चल पिंके, चल लवकर चल.
आई, आपण कुठे चाललो? कुठे चाललो आपण?
कुठं नाही, आजीच्या घरी चाललो.
काय, आजीच्या इथं चाललो? आजीच्या इथं चाललो आपण?
हो आजीच्या इथं चाललो, आता जास्त बडबड नको करू, चल लवकर.
सुरेखा कुठे चालली तू? हे बॅग गिग घेऊन, पिंकीला घेऊन कुठे चालली?
कुठेही जाईन मी, कुठेही जाईन. ज्या घरात माझी इज्जत नाही आहे, माझी काही अवकात नाही आहे, मी त्या घरात राहू नाही शकत. मी नाही राहू शकत त्या घरात. या घरात काही अवकात नाही माई, 1 रुपयाची अवकात नाही आहे. या घरात लोकांना पैसे देण्यात येतात पण मला पैसे देण्यात येत नाही. हां, पुरा पैसा आपल्या मायजवळ देता, माझजवळ देता का तुम्ही? 10 रुपये तरी देता का मला खर्चाले की घे हे तुला खर्चाले घे पैसे? बाई सुरेखा, तुला जे मागितलं ते आणून देतो बाई ना मी तुले. हां, ज्याच्यासाठी तुला पैसे मागितले आता मला आणायला पैसे पाहिजे. तुला कधीतरी मी मना केलं, हां कधीतरी नाही म्हटलं तुले. मग तेच आहे ना, लोकांसमोर हात फैलवा, तेच आहे ना, दुसरं काय आहे, दुसरं काय आहे? तू म्हणशील बाई तो विनोदले आजपासून तुझ्याजवळ पैसे द्यायला लावतो मी, पण जाऊ नको बाई ना, घर सोडून जाऊ नको, पोरीची शाळा आहे, हां तिला घेऊन चालली, जाऊ नको बाई, जाऊ नको. राहू द्या बरं आता, तुम्ही तर बोलूच नका. पहिले भांडणं लावून देता मग विजवाचा प्रयत्न करता. राहू द्या, हां एवढं नाटक काही माझ्यासमोर करू नका तुम्ही.
लय पाहिले तुमचे नाटकं बापा, 5 वर्षापासून नाटकच पाहू राहिली तुमचे. आता नाही होत माझ्या सण, आता नाही होत. चांगलं वाटते का बाई तुले लोकांसमोर तमाशे करणं? चांगलं वाटते का? हां, तमाशे चांगले वाटतात का असे लोकाईले? ते तुम्हाला समजायला पाहिजे, मला नाही. मी चालली चालली मी. टरलक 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 टरलक. हां हॅलो, बोल आई.
<laughs> बाई सुरेखा, काय करू राहिली तू?
आई काय झालं तू रडाले? काऊन रडू राहिली तू? तू टेन्शन नको घेऊ, तिथंच राहिली मी, तिथंच राहिली.
काऊन येऊ राहिली बाई तू?
काही नाही आई, आल्यावर सांगतो तुले. तू काऊन रडू राहिली ते सांग.
काही नाही बाई, तू वहिनी घर सोडून चालली गेली हो माय, घर सोडून चालली गेली.
काऊन गेली ते? काय झालं? काय झालं वहिनीले? काऊन घर सोडून गेला त्या?
काही नाही हो माय, काही नाही. ते म्हणते तुम्ही पुरा पैसा कमवता म्हणते आणि आपल्या मायच्या हाती देता म्हणते, मा हाती काही नाही देत म्हणते, माई काही इज्जत नाही म्हणते या घरात, नाही माई काही अवकात नाही म्हणते, मी घर सोडून चालली म्हणते. तर चालली गेली माहिती रागा राग. मी ना म्हटलं माय जाऊ नको जाऊ नको, तुझ्या हाती पैसे देईन आता मा पोरगा, मा हाती नाही देईन. पण ऐकलं नाही बाई ना तिनं, ऐकलं नाही. म्हणते ज्या घरात माई इज्जत नाही म्हणते, हां त्या घरात मी नाही राहत म्हणते, नाही राहत म्हणते मी. तुमचा पोरगा म्हणते मायचंच ऐकते म्हणते, माय नाही ऐकत म्हणते काही, पुरा पैसा आपल्या मायच्या हाती आणून देते म्हणते. मग मी काय राहू म्हणते या घरात, मी नाही राहत म्हणते. तर चालली गेली हो माय, आपल्या मायबापाच्या घरी चालली गेली. काय करू काय माहीत माय बाई. मग म्हटलं ना माय मी त्याले की पुरा पैसा आपल्या बायकोच्या हाती आणून देत जा रे बापा, मा हाती देत नको जाऊ. तर पोरगाही नाही ऐकत ना.
मी बी तसंच करू राहिली होती माझ्या सासूसोबत. मा नवरा मा सासूजवळ पैसे देते ते तर माया बी डोळ्यात आलं होतं ना. मी बी तेच करू राहिली होती जे मा भावजेनं केलं. मी मा सासूसोबत जसं करू राहिली होती तसं माझी भावजे मा मायसोबत करू राहिली. मग मी बी तर गलतच करू राहिली ना माझ्या सासूसोबत.
बाय बाई असं केलं बाई त्या भाऊजाईनं माझ्यासोबत, काय करू काही समजून नाही राहिलं माय बाई मला तर.
आई तुला थोड्या वेळात फोन करतो मी, तासून बोलतो थोड्या वेळात.
का काहून येऊ राहिली होती बाई तू?
सांगतो नाही तुला, सरळ सांगतो. ठेव फोन ठेव.
बरं बाई, पाय हो माय, पाय कसं केलं त्या भाऊजाईनं.
हो आई, ठेव फोन तू.
हा ठेवतो नाही बाई.
बाई जाऊ नको बाई, तू घर सोडून काले जातं? एवढ्या छोट्याशा कारणाले घर सोडून जात असते का कुणी? जाऊ नको. तुला एवढाच प्रॉब्लेम आहे ना की माझा पोरगा माझं पैसे देते. ठीक आहे, मी त्याला आजपासून सांगून देतो की माझं काही पैसे नको देत जाऊ बापा, त्या बायकोले पैसे देत जाय तू. तुला देत जाईन तू आजपासून पैसे, माझजवळ नाही देत जाईन. ठीक आहे, जाऊ नको बाई, जाऊ नको.
आई हे काय बोलू राहिली तू? इले जायचं आहे तर जाऊ दे, जाऊ दे इले. पण मी पैसे ताजवळच देईन. पुऱ्या घराचा व्यवहार तर हातीच राहील.
नाही रे बापा, माय काय पाहतं, तुझे पाय बापा, तुझ्या संसार आहे, तुझ्या संसार काय खराब होते तर. तू बायको नाही म्हणते माझं पैसे द्यायचे तर माझं काय देतं? तिच्याजवळ राहिले काय माझजवळ राहिले काय एकच आहे. माझजवळ नको देत जाऊ बापा, तिच्याजवळ देत जाय. हां, कोणाजवळ दिलं तर एकच गोष्ट आहे, घरातच राहीन पैसे.
पण आई.
पण घेईन काही नाही बापा, त्या बायकोजवळ देत जाय पैसे. आत्या माफ करून द्या मला, मी तुम्हाला जे काही गलत सलत बोलली ना त्यासाठी मला माफ करून द्या. आत्या मी भुलली होती, जैसी करणी वैसी भरणी. मी जसं तुमच्यासोबत करीन तसं माझ्या आईसोबत बी मी माझी भावजाई करीन. हां, मी भुलली होती आत्या, मला माफ करून द्या. तुम्ही घरातल्या मोठ्या आहे, पहिलेपासून पैसे अदल्याचे व्यवहार तुमच्याजवळ राहिलेले आहेत, तर आता बी समोर तुमच्याजवळच पैसे अदल्याचे व्यवहार राहील. मला माफ करून द्या आत्या, माफ करून द्या. मी सुनाव आत्या या घरची, मी सासू बनायचा प्रयत्न करत होती, मला माफ करून द्या आत्या. नाही नाही बाई, हां आता घरातले पैसे अदल्याचे व्यवहार तूच पाहिजे जाय, तूच पाहिजे जाय. मी घरातली तिजोरीची चाबी ताजोळ देऊन देतो. तुझे घर आहे बाई, तुझे दार आहे, तू सांभाळ. पैसे अदल्याचे व्यवहार बी तू सांभाळ. काही नाही सांभाळत मी, काही नाही सांभाळत. या वयात मला काय पैसे अदल्याचा मोह बाई? हां, काय पैसे अदल्याचा मोह? मी त्याच्यासाठी माझं पैसे ठेवतो, तुम्ही लोक खर्च करून देसान. हां, माझ्यावर राहिले तर दोन पैसे मी जोडून ठेवीन, म्हणून मी माझ्यावर पैसे घेत होती बाई. कोणासाठी जमा करत होती? तुम्हीच लोकांसाठी. पण नाही नाही, आता नाही सांभाळत मी. आता घरातले पैसे अदल्याचे व्यवहार तूच पाहिजे जाय. नाही आता नाही, माफ करून द्या मला, माफ करून द्या. हां, तुम्हीच सांभाळा, तुम्हीच सांभाळा पैसे अदल्याचे व्यवहार. मला नका देऊ तिजोरीची चाबी. तिजोरीची चाबी तुम्ही तुमच्याच जवळ ठेवा.
मी भुलली होती मला बी भावजाई आहे म्हणून. हां, मी जसं तुमच्यासोबत करीन तशीच माझी भावजाई माईसोबत करीन. हं? म्हणतात ना, जैसी करणी वैसी भरणी. मला माफ करून द्या आत्या, माफ करून द्या.
हो आई, घरातले पैसे आदल्याचे व्यवहार त्यापेक्षा चांगल्यानं कोणी नाही सांभाळू शकत, कोणीच नाही सांभाळू शकत.
हो आत्या, बरोबर बोलले, बरोबर बोलले. मला अजून खूप काही तुमच्यापासून शिकायचं आहे, खूप काही शिकायचं आहे तुमच्यापासून. आत्या, मला माफ करून द्या. हां, काय करू मी की तुम्हाला माफ करून दे सांग. बाई, तुला त्या गलतीचा पस्तावा झाला आणि तुम्ही गलती तुला समजली, हेच खूप मोठी गोष्ट आहे. मग माफ केलं ना आत्या तुम्ही ना मला? हो बाई सुरेखा, माफ केलं मी तुला, माफ केलं. बाई सुरेखा, त्या लग्नाचा सालगिरा येणार आहे ना आता. तुले 10,000ची साडी पाहिजे होती ना, तुला पाहिली होती ना, मी देतो तुला 10,000, घेऊन घे तू जाय. नाही नाही आता मला काही नाही पाहिजे, काही नाही पाहिजे मला. आणि तुम्हाला कसं काय माहीत? तुला काय वाटते मला काही माहीत नाही राहत? सर माहीत राहते मला. मी तुला देणारच होती. मी देतो तुले, कोण्या गोष्टीला कधी तुला मी नाही म्हटले नाही. मी देतो तुला 10,000, घेऊन घे. तुला जे जे पाहिजे, जे जे लागते ते ते घेऊन घे. पण आता तुम्ही किती चांगले आहे. मी किती गलत होती, किती गलत होती मी. आणि जाय अंदर जाय, बॅग घे अंदर ठेव जाय. हो आत्या.